नमस्कार, gudi padwa special घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण साखर गाठी कशी बनवू शकतो तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. साखर गाठी बनव बनवण्यासाठी आपण आप्पे पात्राचा वापर करणार आहोत. तर या जागी तुम्ही आपल्या घरात असणाऱ्या स्टीलच्या वाट्या किंवा तुमच्याकडे काही साचे वगैरे असतील तर ते सुद्धा वापरू शकतो. आणि गाठी तयार करण्यासाठी आपल्याला दोऱ्याची आवश्यकता आहे. तर इथे मी दोरा घेतलेला आहे, जो आपण फुलांची माळ बनवतो तो दो दोरा घेतलेला आहे आणि पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. म्हणजे पाण्यात भिजवल्यामुळे तो स्वच्छही होतो आणि एकसारखाही होतो. तर डबल करून घेतलेला आहे. आपल्याला जेवढी माळ बनवायची तितका दोरा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आधी आपल्याला ही पूर्वतयारी करायची आहे. तर ही पूर्वतयारी खूप महत्त्वाची आहे, कारण नंतरची जी शेवटची जी प्रोसेस आहे ती आपल्याला खूप फास्ट करायची असते. शेवटी धावपळ होऊ नये त्यासाठी आपल्याला ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी आप्पे पात्रातील प्रत्येक वाटीमध्ये अगदी एक एक थेंब इतकं तूप टाकून घेते. मग जास्तही तूप वापरायचं नाही आणि तूप टाकल्यानंतर ते हाताने व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही वाट्यांमध्ये बनवत असाल तर वाट्यांनाही सेम पद्धतीने तूप टाकून वाट्यांमध्येही तूप स्प्रेड करून घ्यायचं आहे. आप्पे पात्राला व्यवस्थित तूप लावल्यानंतर आता जो पाण्यात आपण दोरा भिजवलेला होता तर तो काढून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित त्याच्यातलं पाणी म्हणजे पिळून घ्यायचं आहे दोरा आणि म्हणजे पाण्याचा अंश वगैरे राहायला नको. तर दोरा डबलच करून घ्यायचा. जर बारीक दोरा असेल तर डबल दोरा व्यवस्थित म्हणजे जी साखरमाळ असेल तर ती व्यवस्थित बनेल. आणि बघा आता आपला दोरा अशा पद्धतीने आपले पात्र सेट करून घ्यायचा आहे. फक्त दोरा टाकताना तो अगदी वरती तरंगत राहायला नको. व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने आपण तो मध्यभागी असा चिकटून राहील अशा पद्धतीने आपण त्याला सेट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आप्पे पात्रात दोरा टाकून आप्पे पात्र सेट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. त्याआधी मी एक पातेलं घेतलेलं आहे मोठं. फक्त आपण गॅस लगेच चालू करायचा नाही. तर इथे मी एक वाटी पूर्ण भरून साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर गाठी जास्त मोठी किंवा जाड बनवायची असेल तर तुम्ही अजून एक वाटी घेऊ शकतात. तर मी इथे एक वाटी साखर घेऊन त्याच्या निम्मे वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणीसुद्धा उरलेलं आहे, इतकं पाणी म्हणजे साखर बुडेल इतकंच पाणी मी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे, जेणेकरून गॅ साखर लवकर विरघळेल आणि आपला टाईमही वाचेल.
तर इथे मी आधी चमच्याच्या साहाय्याने साखर विरघळून घेते आणि सतत आपल्याला म्हणजे चमच्याच्या साहाय्याने ते ढवळत राहायचं आहे. म्हणजे अजिबातच सोडून देता कामा नये, कारण जास्त जर ते लो म्हणजे हाय फ्लेम आपण आधीच केलेली आहे तर ते करपू वगैरे शकतं, तर त्यामुळे सारखं सारखं ते हलवत राहायचं आहे. आणि दरवर्षी मी गुढीपाडव्यासाठी साखरगाठी घरीच बनवत असते. तर कधी तर म्हणजे कलरची वगैरे सुद्धा बनवते. तर तुम्ही कलरच्या आणि पांढऱ्या शुभ्र गाठीसुद्धा घरच्या घरी बनवू शकतात. तर कलर बनवण्यासाठी आपले जे फूड कलर्स असतात तर त्याचा वापर करून तुम्ही बनवू शकतात. तर दरवर्षीप्रमाणे मी यावर्षीसुद्धा साखरगाठी बनवत आहे. माझं हे रेसिपी चॅनल नाही, पण म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया साखरगाठी कशी बनवायची. कारण आपण बनवले आपण आपल्या हाताने जी वस्तू बनवतो तर त्याचा एक आनंद वेगळाच असतो आणि खूप सोपी पद्धत आहे आणि म्हणजे खूप पौष्टिक, बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि मुलांना असे गोड पदार्थ किंवा खायलाही मजा येते. तर त्यामुळे मी म्हणजे आपण घरी मुलांसाठी नक्कीच बनवू शकतो. तर आता इथे बघा साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता म्हणजे साखरेचा पाक होण्यास तयार झालेला आहे, कारण बुडबुडे तुम्हाला दिसत असतील तर अशा पद्धतीचे बुडबुडे लगेच येतात वरती. तर असं आपण चमच्याच्या साहाय्याने ढवळत आपण परत थोडा वेळ त्याला म्हणजे थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि साखरेचा पाक व्यवस्थित तयार होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. आणि आता बघा गॅस आपल्याला अगदी लो फ्लेमवर करायचा आहे. त्यानंतर इथे थोडंसं मी दूध टाकून घेते. दूध टाकल्यामुळे ना त्याच्या बघा लगेच असे बुडबुडे तयार होतात, फेस तयार होतो. तर त्याच्या म्हणजे त्यामुळे ना साखरेमधली जी जी घाण असते तर ती फेसच्या साहाय्याने निघून जाते आणि पांढऱ्या शुभ्र साखरगाठी तयार होतात. त्यामुळे अगदी किंचित आपण दूध याच्या यामध्ये टाकलेलं आहे. तर पाक आता जवळपास आपला तयार होत आलेला आहे. पण पाक कसा म्हणजे झाला की नाही किंवा साखरगाठ तयार होण्यासाठी पाक नक्की कसा असावा हे चेक करण्यासाठी मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर अगदी थोडासा इथे मला असं वाटत आहे पाक जवळपास तयार होत आहे. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये आपण थोडंसं थेंबभर पाक घ्यायचा आहे आणि तो जर खाली सरकत असेल, स्प्रेड होत असेल तर याचा अर्थ अजून साखरगाठीसाठी तरी तो पाक व्यवस्थित तयार झालेला नाही. तर अशा पद्धतीने आपण चेक करून बघायचं. तर बघा अशा पूर्ण तो खाली स्प्रेड होत आहे, पसरत आहे. याचा अर्थ अजून आपल्याला थोडा वेळ त्याला शिजू द्यायचा आहे, व्यवस्थित पाक होऊ द्यायचा आहे. तर बघा पाक आता व्यवस्थित तयार झालेला आहे आणि आता आपण आता चेक करून बघूया. तर मी आता थोडंसं म्हणजे थेंबभर ताटलीमध्ये घेऊन बघते. याच्या आधी मी दोन एक दोनदा अजून चेक करून बघितलं होतं.
तर बघा, आपण थेंब टाकल्यानंतर तो अजिबात हालत नाही, कुठेही स्प्रेड पण होत नाही. याचा अर्थ आपला साखरगाठीसाठी पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. तर इथे लगेच मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गॅस बंद केल्याबरोबर लगेच आपल्याला आप्पे पात्रात हे मिश्रण ओतायचं आहे. जराही वेळ न घालवता ही प्रो प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे, कारण थोडासा जरी हा पाक थंड झाला तर आपल्याला ते टाकता येणार नाही आणि लगेच घट्टही होतं. तर इथे मी पटापट लगेच आता टाकून घेते आणि हा जो मोठा चमचा छोटा हात जर दिसत असेल तर तो माझ्या मुलाचा आहे. तर इथे त्याची थोडीशी गडबड चालू होती, त्याला टाकायचं होतं त्यामुळे, आणि मला अशी भीती होती की त्याला चटका वगैरे नको लागायला, कारण पाकचा चटका हा खूप भयानक असतो. तर त्या गडबडीत माझा पाक शेवटी शेवटी थोडासा थंड झाला होता आणि एक वाटी खूप छोटी पण झाली, पण ठीक आहे, तुम्ही समजू शकतात. आणि तुम्हाला सगळं प्रोसेस समजली असेल की साखरगाठी आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि पौष्टिक अशा साखरगाठी कसे बनवू शकतो. आणि तुम्हाला अशा पद्धतीने आपण पांढऱ्या गाठीसुद्धा बनवू शकतो. आणि जर कलरच्या बनवायच्या असतील तर जेव्हा आपण गॅस बंद करतो त्यावेळेस लगेच थोडासा फूड कलर त्यामध्ये मिक्स करायचा आणि लगेच अशाच पद्धतीने आपण ते मिश्रण टाकायचं आहे वाट्यांमध्ये. त्यानंतर आपण आता व्यवस्थित पूर्णपणे थंड आणि सेट होऊ द्यायचं आहे फॅनखाली. तर बघा, साधारण दोन तीन तासांनी गाठी अगदी व्यवस्थित म्हणजे थंड आणि सेट पण झालेल्या आहेत. तर आता आपण काढूया. पहिल्या टोकापासून सुरुवात केली तर अगदी सहज पहिली गाठ निघाली. त्यानंतर अशा अशा पद्धतीने हळूवार सगळ्या गाठी आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर इथे गुढीपाडव्यासाठी खूप छान सुंदर आणि पौष्टिक अशी साखरमाळ तयार झालेली आहे. तर तुम्हीही यंदा गुढीपाडव्याला घरच्या घरी अशी साखरमाळ तयार करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनली आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.